Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. पूरग्रस्तांच्या विविध मागण्या मान्य करा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिरोळ तहसीलदारांना निवेदन. संपूर्ण महाराष्ट्रासह कोल्हापूर जिल्हा आणि विशेष करून शिरोळ तालुक्याला जुलै ऑगस्ट 2024मध्ये महापुराचा फटका बसला. तब्बल पंधरवड्यापेक्षा जास्त काळ पूर परिस्थिती जैसे थे होती. अनेक कुटुंबे स्थलांतरित झाली. मुक्या जनावरांना चाऱ्याविना हाल सोसावे लागले. जीवापाड पिकवलेली शेती पाण्यात बुडून मातीमोल झाली. जीवाभावाची माणसं लोकसेवेसाठी काम करताना महापुराच्या प्रवाहात बळी गेली. अनेक गावांना महापुराचा फटका बसला असून भरघोस नुकसान भरपाई सरकारकडून मिळावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख वैभव उगळे, माजी आमदार उल्हासदादा पाटील, उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, महिला आघाडीच्या मंगलताई चव्हाण, वैशाली जुगळे, साजिदा घोरी, शिवाजी पाटील, प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, राजगोंडा पाटील, युवराज घोरपडे, विकास सुतार, किरण देसाई, संजय घोरपडे, राहुल काकडे, बाबासाहेब सावगावे, सतीश चव्हाण, तेजस कुराडे, स्नेहा जगताप, रेखा भगवान पाटील, शशिकलाताई वाडीकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रशासनाला दिला आहे. शिरोळ तहसील कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निवेदनाची प्रत तहसील कार्यालय प्रशासनाला देण्यात आले. निवेदनाची प्रत नायब तहसीलदार योगेश जमदाडे यांनी स्वीकारले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आलेल्या मागणीनुसार पूरबाधित शेतीचे लवकरात लवकर पंचनामे करणे व एकरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. पूरबाधित व स्थलांतरित लोकांना तातडीने सानुग्रह अनुदान देण्यात यावे. ज्या गावांना चारी बाजूने पुराचा वेढा पडला अशा गावांना संपूर्ण गाव पूरबाधित घोषित करावे. सर्व शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कामगार यांना नुकसान भरपाई द्यावी. पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करून तातडीने घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. महापुरामध्ये खराब झालेल्या रस्त्यांची पाहणी करून तात्काळ रस्त्यांची दुरुस्ती करावी. आपत्तीच्या वेळी काम करणाऱ्या रेस्क्यू फोर्सच्या जवानांना मानधन सुरू करावे. प्रत्येक गावामध्ये निर्जंतुकीकरण फवारणी व रोगराई पसरू नये याबाबतच्या सूचना ज्या त्या विभागाला देण्यात याव्यात. सदरच्या मागण्या लवकरात लवकर मान्य होऊन त्या अंमलबजावणीत याव्यात, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
पूरबाधित शेती जी आहे त्याचं लवकरात लवकर पंचनामे करून एकरी 1 लाख रुपये त्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. दुसरा विषय, पूरबाधित आणि स्थलांतरित लोक आहेत त्यांना तातडीनं त्यांनी घराकडे जायच्या आधी त्यांना सानुग्रह अनुदान मिळायला पाहिजे. तुम्ही आता नुसतं यादी मागवलाय, त्यांची अजून पासबुक घेतलं नाही तर तुम्ही पैसे देणार कसे त्यांना? आज 17वा दिवस आहे, आज तिथे निवारा केंद्रामध्ये आहेत अजून लोक. तिसरा विषय आहे, ज्या गावांना चारी बाजूनं पुराचा वेढा पडला आहे, जी बेटासारखी गावं झाल्यात ती 100% पूरग्रस्त म्हणून जाहीर करायला पाहिजे.
आणि सर्व शेतकरी, शेतमजूर जी कामगार कामापासून वंचित होती त्या सगळ्यांना नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, त्यांना अनुदान लवकरात लवकर मिळायला पाहिजे. ज्या घराची पडझड झाल्या त्या घराचे पंचनामे करून
पंचनामे आले आपल्याकडे, घराचे आले 22 आले.
तत्परतेनं त्यांना घर बांधण्यासाठी पैसे मंजूर व्हायला पाहिजे.